नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम सी क्यू टेस्ट सिरीजमध्ये आपलं त्या ठिकाणी पुढच्या पॉलिटी सेक्शनमधल्या पुढच्या सिरीजसाठी आपण त्या ठिकाणी इथं आलेलो आहोत. साधारणतः आजची आपली आठवी टेस्ट आपल्याला ती बघायची आहे, ज्याच्याबद्दल खास करून आपल्याला जो स्पेशल एम सी क्यू सिरीजमधला प्रांतिक विधिमंडळाबद्दलचे वीस प्रश्न आपण बघणार आहोत. याच्याशी निगडीत असणारे प्रश्न साधारणतः कशाशी असतील, विधान परिषद, विधानसभा आणि कामकाज प्रणालीशी निगडीत याच्यावरती आपण प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, जम्मू काश्मीर राज्याच्या विधानसभेचा कार्यकाल किती वर्ष होता? यामध्ये त्या ठिकाणी होता या शब्दाला फार महत्त्व आहे, सध्या आहे असं नाही विचारलेलं आणि जम्मू काश्मीर राज्याचा प्रश्न विचारलेला आहे, केंद्रशासित प्रदेश नाही, या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून आपल्याला याचं करेक्ट उत्तर या अनुषंगाने होता म्हणून आपल्याला याचं उत्तर काय द्यावं लागेल, सहा वर्ष असं द्यावं लागेल. कारण याचं कारण सांगतो, सुरुवातीला त्या ठिकाणी पाच वर्ष होतं, नंतर ते वाढवण्यात आलं. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असं नसतं, त्याचा कार्यकाल फिक्स असतो. राज्यपालांची मर्जी असंही त्याचं उत्तर येणार नाही. तुम्ही म्हणताल हे सहा वर्ष का, तर याच्यासाठी एकोणीसशे बेचाळीस एकोणीसशे शहात्तर मध्ये जी बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली, या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं लोकसभा आणि राज्य विधानसभेचा कार्यकाल पाच वर्षावरनं सहा वर्ष करण्यात आला. पण पुन्हा एकदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चव्वेचाळीसावी जी घटना दुरुस्ती झाली तिनं हा कार्यकाल पुन्हा सहा वर्षावरनं पाच वर्ष करण्यात आला होता. पण यासाठी जम्मू काश्मीरच्या राज्य विधिमंडळानं ठराव पारित करणं गरजेचं होतं, जो ठराव त्यांनी पारित केला नाही. आणि म्हणून जेव्हा पाच वर्षाचा कार्यकाल बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं जेव्हा आपण सहा वर्षाचा केला बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं, जम्मू काश्मीर विधिमंडळानं देखील ठराव मंजूर केला की आमच्याही राज्य विधानसभेचा कार्यकाल पाच वर्षावरनं सहा वर्ष करण्यात येणार आला आहे. पण जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं जेव्हा हा कार्यकाल पुन्हा एकदा पाच वर्ष करण्यात आला, मग मात्र जम्मू काश्मीर विधानसभेनं याबद्दल कुठलेही विधेयक पारित केलं नाही. याचा अर्थ त्यांनी सहा वर्ष ही राज्य विधानसभेचा कार्यकाल कायम ठेवला, म्हणून याचं उत्तर सहा वर्ष आहे. असा तो प्रश्न होता. राज्य असताना त्याचा कार्यकाल असा तो प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, दुसरा प्रश्न एकोणीसशे पस्तीसच्या अधिनियमांच्या संदर्भात आहे. मुंबई प्रांतांची विधानसभा, मुंबई या प्रांताची तत्कालीन विधानसभा जी होती ती कधी स्थापन करण्यात आली? एकोणीसशे पस्तीसचा कायदा झाला, आपल्याला कल्पना आहे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार भारत सरकारचा तो कायदा होता आणि या कायद्यानुसार राज्याच्या विधानसभेतील सदस्य संख्या देखील वाढवण्यात आली, आरक्षण पद्धतीमध्ये बदल करण्यात आला आणि यानुसार एकशे पंच्याहत्तर सदस्यांची ही विधानसभा त्या ठिकाणी अस्तित्वात आली. राज्य विधानसभेचे आत्ताच इलेक्शन झालेले आहे, वीस नोव्हेंबर आपण आत्ताच वीस नोव्हेंबरला त्याच्याबद्दल दोन हजार चोवीस मध्ये त्याचे इलेक्शन, त्यासाठी आपण तेवीस तारखेला याचा रिझल्ट आला, वीस तारखेचं मतदान आहे. या अनुषंगाने विधानसभेच्या संदर्भातील हा प्रश्न आहे. सध्या विधानसभेच्या सदस्यांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, पण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने ती किती होती? एकशे पंच्याहत्तर होती. ही विधानसभा पहिल्यांदा एकोणीस जुलै एकोणीसशे सदोतीस मध्ये अस्तित्वात आली. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ही विधानसभा जेव्हा अस्तित्वात आली, मुंबई राज्य विधिमंडळाचे ज्यावेळेस त्या ठिकाणी पहिलं अधिवेशन बोलवण्यात आलं ते पुण्यामध्ये बोलवण्यात आलं होतं. हो, पुण्यामध्ये बोलवण्यात आलं होतं आणि या पुण्यामध्ये राज्य विधिमंडळाची बैठक बोलवून त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी तत्कालीन गव्हर्नरने त्यांना संबोधित देखील केलं होतं. अशा पद्धतीनं एकोणीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख आपल्याला यासाठी महत्वाची आहे. तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे, राज्य विधिमंडळाबाबत खालील विधानं विचारात घ्यायचे आहेत आपल्याला पूर्णतः आणि याबद्दल अयोग्य पर्याय अथवा योग्य पर्याय यापैकी आपल्याला निवडायचं काय आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. तर इथं चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी अ ब क काय आहे बघा. देशात काही विधिमंडळे द्विसदनीय आहेत, देशातील काही विधिमंडळ द्विसदनीय आहेत. राज्य विधिमंडळ हे राज्यपाल, विधानसभा व अस्तित्वात असल्यास विधान परिषद मिळून बनते. म्हणजे राज्यपाल पण असतील, विधानसभा पण असेल आणि विधान परिषद जर त्या राज्यात असेल तर. राज्य विधिमंडळाची संविधानामध्ये भाग सहा कलम क्रमांक एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा याच्यामध्ये ती तरतूद केलेली आहे. म्हणजे भाग सहा मध्ये याच्याबद्दलची तरतूद जी दिलेली आहे ती एकशे अडुसष्ट कलमापासून सुरू होते आणि दोनशे बाराव्या कलमापर्यंत ती आहे. या अनुषंगाने अ बरोबर आहे, ब देखील बरोबर आहे, क देखील बरोबर आहे आणि म्हणून सर्व सत्य आहे अशी त्याचं उत्तर आहे. यानुसार हा तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न रचनेबद्दल आहे, विशेषतः विधानसभेच्या रचनेबद्दल आपल्या समोर हा प्रश्न आहे. बघा, विधान तीन विधान दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला सत्य विधान ओळखायचं आहे. प्रश्न एकदा वाचून बघा, त्याच्याबद्दल तुमचा काय उत्तर आहे तेही तुम्हाला त्या ठिकाणी कळून येईल. यापैकी सत्य विधान बघा, <clears throat> विधानसभेची कलम एकशे सत्तर अन्वये कलम एकशे सत्तर म्हणजे राज्यघटनेचं कलम सत्तर नुसार त्या ठिकाणी काय सांगितलंय, विधानसभेची सदस्य संख्या किमान आणि कमाल, किमान साठ आणि कमाल पाचशे इतकी त्या ठिकाणी असेल असं त्या ठिकाणी सांगितलंय. भारतीय राज्यघटनेतील कलम क्रमांक एकशे सत्तर नुसार विधानसभेची, महाराष्ट्र राज्य विधानसभा असेल किंवा इतर सर्व राज्य विधानसभा विचारात घेता त्यांची सदस्य संख्या कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त पाचशे असतील. ब देशात सिक्कीम व नागालँड राज्याच्या विधानसभेत काही सदस्य अप्रत्यक्षरित्या निवडण्याचे अधिकार आहेत. याबद्दल विशेष तरतूद का करण्यात आली? सिक्कीम आणि नागालँडसाठी आपल्याला माहिती आहे कलम क्रमांक तीनशे एकाहत्तराव्या कलमातील उपकलम उपघटनांमध्ये आपल्याला ते दिलेले आहे सिक्कीम आणि नागालँड बद्दलची तरतूद. काय आहे ती तरतूद? याच्यानुसार या राज्य विधानसभेतील काही सदस्य नियुक्त करण्याचे अधिकार संबंधित राज्याच्या विधानसभे संबंधित राज्याच्या राज्यपालांना असतात. याच्याबद्दल त्या ठिकाणी ही तरतूद आहे. म्हणून हाही पर्याय बरोबर आहे, हाही पर्याय बरोबर आहे. देशामध्ये सध्या अठ्ठावीस विधानसभा आहेत. आता देशामध्ये खरोखर आहेत का हो अठ्ठावीस विधानसभा? तर याच्याबद्दल तुम्ही जर त्या ठिकाणी बघाल तर देशात विधानसभा अठ्ठावीस नाहीत, राज्य अठ्ठावीस आहेत. असं का म्हटलं मी? राज्य अठ्ठावीस आहेत आपल्याकडे, मग विधानसभा किती आहेत? राज्यांच्या अठ्ठावीस अधिक त्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश असणारा दिल्ली अधिक त्या ठिकाणी असणारा पॉंडिचेरी अधिक जम्मू अँड काश्मीर, या तीनचा त्यामध्ये वाटा घ्या वाढवावं लागेल. आणि या पद्धतीनं हे अधिक हे अधिक हे अशा पद्धतीनं तुम्हाला अठ्ठावीस अधिक तीन म्हणजे एकतीस विधानसभा महा देशामध्ये आहेत. म्हणजे अठ्ठावीस विधानसभा म्हणून चूक आहे. इथं किती असतं असायला पाहिजे एकतीस. म्हणून अ आणि ब बरोबर आहे. सत्य या अर्थाने पहिला पर्याय चार एक या अर्थाने त्याचं करेक्ट उत्तर आहे. पाचवा पर्याय बघा, योग्य जोड्या लावा या संदर्भातल्या आपल्या समोर आहेत. राज्य दिलेले आहेत आणि राज्यांच्या विधानसभेची सदस्य संख्या दिलेली आहे. मित्रांनो याच्याबद्दल करेक्ट पर्याय तुमच्या आपल्याला शोधावा लागेल. आताच राज्य विधानसभेच्या निवडणुका पण झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला याचं करेक्ट उत्तर द्यायचं आहे. तर काय आहे बघा, सिक्कीम राज्याची विधानसभा सदस्य संख्या सर्वात लहान राज्य म्हणून आहे, बत्तीस सदस्य संख्या आहे. गोव्याची चाळीस सदस्य संख्या आहे. मिझोराममध्ये देखील चाळीस आहे इथं सदस्य संख्या, आणि पंजाबमध्ये एकशे सतरा सदस्य विधानसभा आहे. या अनुषंगाने जर करेक्ट पर्याय आपल्याला निवडता आला तर योग्य तो पर्याय काय येईल मग या पद्धतीने ड चार असणारा त्या ठिकाणचा योग्य पर्याय काय होतोय बघा. तर या ठिकाणी तिसरा पर्याय तुमच्या समोर करेक्ट पर्याय म्हणून एक्झॅक्टली देता येऊ शकतो.
सहावा प्रश्न आहे, विधानसभेनं पारित केलेल्या एखाद्या विधेयकाबद्दल काय स्वरूप, त्याचं विधेयकाचं जेव्हा कायद्यात रूपांतर होतं तेव्हा विधान परिषदेला किती अधिकार असतात? पहिली गोष्ट, विधान आपल्याला राज्यसभा आणि लोकसभेमध्ये जर एकमत नाही झालं तर आपल्याला संयुक्त बैठकीची तरतूद असते. पण राज्य विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये एखाद्या मुद्द्यावर जर एकमत नाही झालं तर मात्र आपल्याला संयुक्त बैठक घेता येत नाही. म्हणून हा प्रश्न त्या अनुषंगाने थोडासा विचारलेला आहे. तर याबद्दलचा पर्याय बघा, जर त्यांच्यामध्ये एकमत नाही झालं तर जास्तीत जास्त किती कालावधीसाठी आपल्याला त्या ठिकाणी ते मंजुरीला जास्तीत जास्त प्रलंबित ठेवण्याचा कालावधी विधान परिषदेचा किती आहे? याच्याबद्दल मित्रांनो याचा पर्याय दोन महिने नाही, तीन महिने नाही आणि पाच महिने पण नाही, याचा पर्याय चार महिने आहे. पण त्याचे टप्पे दोन पडतात. पहिल्या टप्प्यामध्ये विधानसभेनं मंजूर केलेलं विधेयक जास्तीत जास्त तीन महिने प्रलंबित ठेवता येतं. नंतर संबंधित विधेयक पुन्हा एकदा जर राज्य विधानसभेनं तेच विधेयक मंजूर केलं आणि विधान परिषदेकडे पाठवलं म्हणजे त्याच्यासाठी पण पुन्हा एक्सटेंडेड वन मंथ त्यांना मिळणार आहे. अशा पद्धतीनं टोटल चार महिने त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन त्याचं बरोबर उत्तर आहे. सातवा प्रश्न विधानसभेच्या, परत एकदा विधानसभेतील सदस्य संख्या आहे. पर्टिक्युलरली राज्य विधानसभा जर विचारात घेतली आणि महाराष्ट्र राज्य विधानसभा आणि घटनात्मक तरतुदी या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. बघा, सातवा प्रश्न तुमच्या समोर आहे, एकदा प्रश्न वाचून घ्या आणि त्यातला करेक्ट पर्याय त्या ठिकाणी कुठला आहे बघा. एकूण राज्य संख्येच्या सदस्य संख्येच्या एकोणतीस सदस्य, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस सदस्य हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित सदस्य संख्या आहे आपली महाराष्ट्र राज्य विधानसभेची. तर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची अनुसूचित जमातीसाठी आपण किती जागा दिलेल्या आहोत? साधारणतः पंचवीस जागा रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत महाराष्ट्र विधानसभेमध्ये. टोटल किती पैकी त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ह्या जागा दोन प्रवर्गांसाठी ठेवल्यात. ब म्हणून त्या ठिकाणी हे बरोबर आहे का? तर हो, बरोबर आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची पहिली निवडणूक एकोणीसशे बासष्टला झाली होती आणि यामध्ये दोनशे चौसष्ट जागांसाठी निवडणूक झाली होती. मित्रांनो, एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना आहे, परंतु एकोणीसशे बासष्ट मध्ये विधानसभेची पहिली महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक झाली, दोनशे चौसष्ट सदस्य संख्या होती. आज किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. ही आजची आहे, म्हणून हे त्या ठिकाणी करेक्ट. आज असणारी म्हणजे दोन हजार चोवीस ला जर तुम्हाला विचारलं तर किती आहे, या अनुषंगाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न विचारात घ्या, म्हणून तोही करेक्ट पर्याय आहे. राज्यातील विधानसभामध्ये प्रत्येक की प्रत्येकी एक जागा, साधारणतः एक राज्यात एक जागा ही कुणाला अँग्लो इंडियनसाठी राखीव ठेवली जाते, हे कलम क्रमांक तीनशे तेहतीस मध्ये नमूद केलेलं आहे भारतीय राज्यघटनेच्या. तर हे बरोबर आहे का? हो, बरोबर आहे. पण त्या ठिकाणी आत्ता तरतूद होती, होती हा शब्द का वापरला आपण?
आहे का नाही म्हटलं, कारण अलीकडेच त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस मध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीनुसार ही जागा नियुक्त करता आता येत नाही, म्हणून प्रिव्हियसली होती का तर बरोबर आहे आणि म्हणून आता त्या ठिकाणी नाही आहे, पूर्वी होती का म्हणून बरोबर आहे. आणि या अनुषंगाने त्या ठिकाणी आता आपल्याला काय म्हणता येऊ शकतं, ही तरतूद कुठं दिलेली आहे, सातव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय म्हणून आहे, अ ब क सर्व बरोबर आहे. होती हा शब्द आलाय बरं का तिथे, हा एकदा बघून घ्या. आठवा प्रश्न मुंबई विधान परिषदेचे, मुंबई म्हणजे महाराष्ट्र राज्यातला पूर्वी मुंबई प्रांत म्हटलं जात होतं, तर यासाठी विधान परिषदेची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत झाली? तर आपल्याला माहिती आहे एकोणीसशे नऊच्या कायद्याने सदस्य संख्या, विधानसभेच्या सदस्य संख्येमध्ये काही वाढ झाली होती, विधान परिषदेच्या स्थापनेबद्दल काहीही तरतूद नाही, फक्त राखीव जागांमध्ये मुस्लिमांना आरक्षण दिलं होतं आपण. तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानं आरक्षणाची मर्यादा वाढवण्यात आली किंवा प्रवर्ग वाढवण्यात आले, शीख असतील, अँग्लो इंडियन असतील, ख्रिश्चनांसाठी वाढले. एकोणीसशे चोवीसला प्रशासकीय कायदा त्या ठिकाणी झाला का तर नाही, या या प्रशासकीय कायद्याद्वारे देखील विधान परिषद अस्तित्वात आली नाही. एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यानुसार एकोणीसशे सदोतीस मध्ये प्रत्यक्षामध्ये विधान परिषद अस्तित्वात आली आणि मुंबई विधिमंडळ, मुंबई प्रांताचं विधिमंडळ द्विसदनात्मक झालं. पूर्वीची असणारी विधानसभा आणि नंतर आलेली ही विधान परिषद जी प्रत्यक्षात एकोणीसशे सदोतीस मध्ये आली आणि म्हणून एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे महाराष्ट्र राज्यामध्ये तत्कालीन मुंबई प्रांतामध्ये विधान परिषद अस्तित्वात आली. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे, हे विधानं एकदा पुन्हा एकदा वाचून घ्या, यापैकी योग्य तो पर्याय तो आपल्याला येतोय का त्याच्याबद्दल बघून घ्या एकदा, कुठला करेक्ट पर्याय आपल्या समोर येतोय का. तर इथे भारतामध्ये केंद्रीय कायदेमंडळ व राज्याचं कायदेमंडळ यांची संघटना व रचना सारखीच आहे का? केंद्रीय कायदेमंडळ आणि राज्याचं कायदेमंडळाची संघटन म्हणजे त्यांची संख्या सारखी आहे का? तर नाही, अशी काही कुठली संख्या आपल्याकडे सारखी नाही. विधान परिषद या सभागृहास राज्यसभेपेक्षा दुय्यम स्वरूपाचे अधिकार आहेत का? हो, बरोबर आहे, राज्यसभेपेक्षा हे सभागृह दुय्यम आहे, ब बरोबर आहे. क काय आहे, विधानसभा व विधान परिषद निर्माण करण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागते का? नाही, याला घटना दुरुस्ती मित्रांनो काहीही आवश्यकता नाही, साध्या प्रक्रियेद्वारे आपण त्या ठिकाणी मंजूर विधानसभेनं मंजूर करावं आणि त्याला संसदेची मान्यता मिळाली की विधानसभा निर्माण होऊ शकते. या पद्धतीने ते अस्तित्वात येते. संख्यात बदल करायचा आहे वगैरे ती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बदल करता येतो विधानसभा सदस्य संख्यांमध्ये. लोकसभा व विधानसभा या दोहोंपैकी कोणत्याही सभागृहासाठी निवडणूक लढण्यासाठी वयोमर्यादा समान आहे. आपल्याला माहिती आहे, आताच इलेक्शन झाले, आता मे जून मध्ये झालेली दोन हजार चोवीस मध्ये झालेली लोकसभेची निवडणूक घ्या आणि वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेली महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक घ्या, दोन्ही ठिकाणी उमेदवाराचं वय पंचवीस वर्ष होतं आणि म्हणून समान आहे का? तर हो, समानच आहे आणि म्हणून ब आणि ड हे करेक्ट उत्तर आपल्याला देता येईल.
खालीलपैकी कोणतं एक विधान चूक आहे? म्हणजे यापैकी एकच विधान असं आहे जे चूक आहे, आपल्याला निवडायचं आहे, ते कुठलं आहे? तर बघून घ्या एकदा ते कुठलं विधान चूक आहे ते अ ब क ड मधलं. विधान परिषद कमीत कमी चाळीस सदस्य असतात का? तर हो, त्या ठिकाणी चाळीस सदस्य किमान असतील त्याच्यामध्ये. महाराष्ट्र राज्य विधान परिषद अठ्ठ्याहत्तर सदस्यांची आहे का? हो आहे. राज्य राज्यपालांनी जास्तीत जास्त बारा सदस्य नामनिर्देशित करावे अशी राज्यघटनेत तरतूद आहे. मित्रांनो, बारा सदस्य संख्येबद्दल राज्यघटनेत तरतूद राज्यघटनेत तरतूद नाही. याच्याबद्दल का म्हटलंय तर याच्यासाठी एक्सप्लेनेशन आपण करूयात. कारण आणि ड राज्यपाल साहित्य, कला, सहकारी चळवळ किंवा समाजसेवा इत्यादी क्षेत्रातून या व्यक्तींना नॉमिनेट करू शकते का? तर हो, करू शकते. आपल्याला माहिती आहे की मित्रांनो, राज्यपालांद्वारा त्या ठिकाणी मॅक्सिमम किती सदस्य नियुक्त केले जाऊ शकतात, तर याच्यासाठीची एक तरतूद आहे. आपल्याला माहिती आहे one sixth of the total या अर्थाने एकूण सदस्य संख्येच्या संबंधित घटक राज्य राज्यातील विधान परिषदेच्या एकूण सदस्य संख्येच्या एक षष्टांश ती असली पाहिजे, पण ही सदस्य संख्या बारा पेक्षा जास्त असू नये. वन सिक्स्थ बद्दलची तरतूद आपल्याला आहे, नंबर संख्या प्रतिनिधित्व त्या ठिकाणी संख्यानुसार दिलेलं नाही, वन सिक्स्थ पेक्षा जास्त असू नये असं म्हटलंय, म्हणून त्या ठिकाणी चुकीचा पर्याय कुठला आहे? दहा क. त्यामुळं तुम्ही जो विचारलेला आहे प्रश्न विचारात घेताना प्रमाण दिलेलं आहे, संख्या नाही. अकरावा प्रश्न आहे, संविधानातील तरतुदी प्रत्यक्षात कशा संदर्भात येत आहेत आणि त्या अनुषंगाने बरोबर पर्याय आपल्याला द्यायचा आहे, कुठला पर्याय बरोबर आहे. अकरावा प्रश्न आपल्या समोर जो दिलेला आहे तर यापैकी करेक्ट पर्याय काय आहे? महाराष्ट्राचे राज्यपाल पुणे येथे विधिमंडळाची बैठक आमंत्रित करू शकतात का, अभिनियंत्रित करू शकतात का, निम अभिनियंत्रित किंवा निमंत्रित करू शकतात का? तर हो, पुण्याला देखील राज्य विधिमंडळाची बैठक घेण्याचा राज्यपालांना अधिकार आहे. पुण्याला राज्य विधिमंडळाची जुनी प्राचीन आपल्याकडची इमारत देखील त्या ठिकाणी आहे. किंबहुना एकोणीसशे सदोतीस मध्ये विधान परिषद जेव्हा प्रत्यक्षात आली होती पहिल्यांदा, तेव्हा देखील दोन्ही सदनाची पहिली बैठक पुण्यातच झाली होती, जसं आपण आधी ऑलरेडी बोललोय. विधानसभेचा अध्यक्ष आपला राजीनामा राज्यपालांना संबोधून देतात. राज्यपालांना देतात का? तर नाही देतात, ते उपसभापतींना त्या ठिकाणी आपला राजीनामा देतात, त्यामुळं हा पर्याय चूक आहे. म्हणून अकरा नंबरचा प्रश्नामध्ये आपल्याला जो पुढचा पर्याय दिसतोय त्याच्यामध्ये ब हे चूक दिसेल. अध्यक्षास पदावरून दूर करण्याचा ठराव अध्यक्षाला मतदान करण्याचा अधिकार आहे का? या प्रक्रियेमध्ये ठरावावर मतदान करतात, हो, एक सदस्य या नात्यानं त्यांना आपलं मत मांडता येतं, मत देता पण येतं जर मतदान घेतलं तर.
कोणत्याही राज्याच्या विधान विधानमंडळातील कामकाज हे राजभाषा हिंदी किंवा इंग्रजी यामधून चालवणे. राजभाषा म्हणजे पर्टिक्युलरली आता महाराष्ट्रात म्हणा तर मराठी ही महाराष्ट्राची कामकाजाची कार्यालयीन भाषा म्हणून पण वापरता येतं, म्हणजे मराठी पण वापरता येतं, हिंदी पण वापरता येतं, इंग्रजी पण वापरता येतं. या अर्थाने हाही पर्याय बरोबर आहे आणि म्हणून आपल्याला अ क ड बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा करेक्ट उत्तर आपल्याला देता येऊ शकतं. कोणत्या या अर्थाने इथं आपल्याला दिलेल्या अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भातील जी तरतूद मूळ दिलेली आहे ती कोणत्या कलमांतर्गत तरतुदीनुसार दिलेली आहे याच्याबद्दल एकूणच डायरेक्टली कलम विचारल्यामुळं आपल्याला याच्याबद्दल थोडीशी कल्पना असली पाहिजे. तर इथे दोनशे तीनशे बत्तीसावं कलम आहे. तीनशे बत्तीसाव्या कलमामध्ये तरतूद आहे की अनुसूचित जाती जमातीसाठी आपल्याकडं आरक्षित जागा ठेवलेल्या आहेत, कारण तीनशे तेहतीस मध्ये अँग्लो इंडियनसाठी जागा तरतुदीसाठी दिलेली आहे. त्या अनुषंगाने याचं थेट उत्तर आहे तीनशे बत्तीस. कलम त्या ठिकाणी गरजेचं आहे. एखाद्या राज्यातील साधारणतः जर प्रमाण बघितलं विधानसभेच्या एकूण सदस्य संख्या च्या किती प्रमाणापेक्षा त्या ठिकाणी विधान परिषदेची सदस्य संख्या असते किंवा याच्यापेक्षा जास्त असू नये, म्हणजे त्या अर्थाने कमाल किती असावी या पार्श्वभूमीवर हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, एक तृतीयांश पेक्षा अधिक असू नये, म्हणजे एक तृतीयांश पेक्षा अधिक असू नये संबंधित राज्याचा. एक उदाहरण सांगतो. आता एक त्या ठिकाणी सध्या ओरिसा राज्य विधानसभेमध्ये आपल्याला साधारणतः एकशे सत्तेचाळीस सदस्यांची ओरिसा राज्य विधानसभा आहे. ओरिसा किंवा ओडिशा असं आपण त्यांना म्हणू शकतो या राज्याला, कारण नाव अशा पद्धतीने थोडंसं चेंज झालेलं आहे. त्यांनी एक ठराव मंजूर करून पाठवला होता केंद्र सरकारकडे. त्यांनी एकोणपन्नास सदस्यांची राज्य विधान परिषद स्थापन करण्याला मंजुरी देण्याचा एक विनंती ठराव संसदेकडे किंवा केंद्र सरकारकडे आलेला आहे, पण त्याला अजून काही मान्यता देण्याची प्रक्रिया काही सध्या तरी पूर्ण झालेली नाही. पण यामध्ये देखील त्यांनी काय मेन्शन केलं होतं, ओरिसा राज्य विधानसभेची सदस्य संख्या होती किंवा आहे एकशे सत्तेचाळीस, त्यांनी ठराव करताना कमाल एकोणपन्नास सदस्यांची विधान परिषदेची मागणी केली आहे. यावरनं एक तृतीयांश तुम्हाला प्रमाण दिसेल की एक तृतीयांशपेक्षा अधिक असू नये. महाराष्ट्राच्या विधान परिषद खालीलपैकी किती सदस्य आपल्याला त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाद्वारे विधान परिषदेमध्ये पाठवतात पाठवले जातात. आता स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून कमाल किती सदस्य जाणार आहेत याच्याबद्दल डायरेक्टली उत्तर आपल्याकडे आहे. ही पाठांतराची गरज आहे, एक तृतीयांश पेक्षा अधिक नसावं, म्हणजे कमाल एक तृतीयांश सदस्य असले पाहिजेत. विधान परिषदेतील एकूण एक तृतीयांश सदस्य हे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवड निवडून आलेले सदस्य मतदान करतील आणि ते राज्य विधान परिषदेमध्ये पाठवतील, म्हणून त्याचा पर्याय दोन.
महाराष्ट्र राज्याच्या त्या ठिकाणी जर थोड्याशा पंधरावा प्रश्न आहे, काही राज्यांमध्ये उदाहरणार्थ गुजरात घ्या, एक राज्यात्मक व्यवस्था आहे, तामिळनाडूमध्ये एक सदनात्मक व्यवस्था आहे, गुजरातमध्ये एक सदनात्मक राज्य विधिमंडळ आहे. तर काही देशांमध्ये देखील अशी व्यवस्था आहे का? तर या अनुषंगाने हा थोडा जागतिक पातळीवरती प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्या देशां देशामध्ये एक सदनात्मक, भारतामध्ये पा संसद द्विसदनात्मक आहे, पाकिस्तानमध्ये द्विसदनात्मक आहे, आत्ता त्या ठिकाणी इंग्लंड विचार करा ब्रिटनमध्ये द्विसदनात्मक आहे, अमेरिकेमध्ये द्विसदनात्मक आहे, मग झेकोस्लोवाकियामध्ये एक सदन आहे, त्या अर्थाने झेकोस्लोवाकिया बरोबर आहे. इस्रायलमध्ये देखील नेसेट, नेसेट नावाची त्यांचं त्यांच्या विधिमंडळा केंद्रीय कायदेमंडळाला नेसेट म्हणतात. तर फिनलँडमध्ये देखील एक सदस्यच एक सदनात्मक व्यवस्था त्या ठिकाणी आहे आणि म्हणून पंधरा या प्रश्नाचं उत्तर आहे त्या ठिकाणी अ ब क, म्हणून याचा उत्तर तीन हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. सोळावा प्रश्न, कायदेमंडळाच्या माध्यमातून कायदा निर्मिती प्रक्रिया त्या ठिकाणी केली जाते आणि याच्यामध्ये एक मुद्दा हा आहे की मूळ आपण जो या माध्यमातून केंद्रीय कायदेमंडळाला किंवा ब्रिटनमध्ये देखील केंद्रीय कायदेमंडळाला पार्लमेंट असं म्हणतात, आपण देखील आपल्या संसदेला इंग्रजीमध्ये पार्लमेंटच म्हणतो. मूळतः हा एक मूळ शब्द होता पार्ले, लॅटिन भाषेतून पुढे इंग्रजीमध्ये हा शब्द वापरण्यात आला, पार्ले हा शब्द आला. त्याचा मूळ अर्थ काय आपल्याला मात्र माहिती आहे, विले पार्ले वगैरे मुंबईमध्ये एक सबम एरिया आहे, पार्ले हा एक भाग पण आहे मुंबईमध्ये, आणि तसंच पार्ले जी हा बिस्किट पुडा देखील आपल्यामध्ये आपण पार्ले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी बिस्किट पुडा आठवू शकतो. या अर्थाने पार्ले या शब्दाचा अर्थ न घेता आपण थोडंसं त्या ठिकाणी राज्यशास्त्राच्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न घेतलाय. पार्लमेंट हा शब्द पार्ले या मूळ शब्दापासून तयार झालेला आहे. याचा मूळ अर्थ आहे परस्पर विचार विनिमय करणे. पार्ले याचा अर्थ आहे मराठीमध्ये परस्पर विचार विनिमय करणे. आणि पार्लमेंट म्हणजे काय, जिथं परस्पर विचार विनिमय करून कायदा मंजूर केला जातो त्याला पार्लमेंट म्हणतो. असा हा थोडासा वेगळा ट्रिकी प्रश्न विचारलेला आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाबद्दल त्या ठिकाणी हा निगडीत असणारा प्रश्न आहे. या अनुषंगाने याबद्दल राज्यघटनेतील कोणतं सर्वात योग्य कलम त्या ठिकाणी कुठला आहे? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह म्हणजे विधान परिषद होय, आणि विधान परिषदेची स्थापना करणं, अस्तित्वात असणारे विधान परिषद रद्द करणं याबाबत राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये मूळ तरतूद आपल्याला आढळते असा हा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. तर याच्यासाठी कलम क्रमांक एकशे एकोणसत्तर आहे, विधान परिषदेची स्थापना आणि त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणची तरतूद, कलम क्रमांक एकशे एकोणसत्तर भारतीय राज्यघटनेतील यासाठीचं तरतूद.
पुढचा प्रश्न आहे, विधान परिषदेच्या स्थापना तसंच रद्द करण्याबाबत योग्य ती तरतूद विचारात घेता पुढीलपैकी विधानं विचारात घ्यायची आहेत आपल्याला. कुठलं विधान बरोबर आहे आणि कुठलं विधान चूक आहे. अठरावा प्रश्न आपल्या समोर आहे. विधान अ याबाबतचा ठराव संबंधित राज्य विधानसभेत साध्या बहुमतानं व संसदेच्या साध्या बहुमतानं, म्हणजे दोन्हीकडे साधं बहुमत साधं बहुमत असं आपण म्हटलेलं आहे. संसदेच्याही साध्या बहुमतानं आवश्यक असतं नाही, असं होत नाही. विधान अ चूक आहे. विधान ब जे तुमच्या समोर आहे ते पुन्हा एकदा वाचून घ्या तुम्ही. विधान ब पुन्हा एकदा काय सांगताय बघा. तर विधान ब याबाबतचा ठराव संबंधित राज्य विधानसभा आणि संसदेच्या दोन तृतीयांश बहुमताने मंजूर होणं आवश्यक आहे. नाही, असं पण नाही, कारण संबंधित राज्य विधानसभेनं विधानसभेनं कितीनं मंजूर करायला पाहिजे, त्या अर्थाने विधानसभेनं हे दोन तृतीयांश बहुमताने मंजूर करावं लागेल आणि संसदेनं मात्र हे साध्या बहुमतानं मंजूर करावं लागेल. थोडंसं साध्या बहुमताची इथं आवश्यकता आहे, असा थोडासा ट्रिकी प्रश्न टाकलेला आहे. म्हणून अ पण चूक आहे आणि ब पण चूक आहे, म्हणून अ आणि ब चूक आहे, हा त्याचा करेक्ट उत्तर आहे अठरा चार. एकोणीस, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेची सदस्य संख्या विचारात घेता योग्य तो पर्याय आपल्याला जोडायचा आहे. पदवीधर मतदारसंघातून किती सदस्य येत आहेत, राज्यपाल नियुक्तांची सदस्यांची संख्या किती आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून किती सदस्य विधान परिषदेमध्ये जातात. एकोणीसावा प्रश्न आपल्या समोर आहे मित्रांनो. या अनुषंगाने बघा, पदवीधर मतदारसंघातून आपल्याला माहिती आहे पदवीधर मत मतदारसंघातून एक बारांश सदस्य येत असतात. राज्यपाल नियुक्तांची संख्या ही त्या ठिकाणी किती असायला पाहिजे, तर ही सदस्य संख्या राज्यपाल नियुक्त सदस्य संख्या कमाल एक षष्टांश त्या ठिकाणी असते. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून मगाशी बघितल्याप्रमाणे एक तृतीयांश कमाल सदस्य निवडले जातात. या अनुषंगाने याचा पर करेक्ट उत्तर जर त्या ठिकाणी म्हटलं तर पर्याय क्रमांक दोन आहे. विसावं, देशातील सर्वात मोठी विधानसभा म्हणजे उत्तर प्रदेश विधानसभा होय. यामध्ये कमाल किती निर्वाचित सदस्य आहेत या अनुषंगाने आत्ताच विधान पुढच्या वर्षी उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुका देखील ड्यू आहेत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, त्या देखील त्या ठिकाणी प्रत्यक्षात ह्या निवडणुका होणार आहेत. या अनुषंगाने हा प्रश्न थोडासा फोरकास्टिंग पद्धतीने विचारलेला आहे. या पातळीवर विचार करता उत्तर प्रदेश विधानसभेतील निर्वाचित सदस्य संख्या ही चारशे तीन आहे. पूर्वी त्या ठिकाणी जास्त होती, ती आता कमी करण्यात आलेली आहे. या पद्धतीने मित्रांनो आपण हा हे टेस्ट सिरीज आजची बघितली आहे. नेक्स्ट टेस्ट मध्ये आपण पुढचा विषय घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.